एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर आपला शुगर लेवल अचानकपणे वाढू नयेत म्हणून आपण लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेलीच पदार्थ खातो. आणि जर आपण असं कंटिन्युअसली करत राहिलो की लो ग्लायसेमिक इंडेक्सचेच पदार्थ खायचे आणि स्लाइटली हायर ग्लायसेमिक इंडेक्सचे पदार्थ टाळायचे, तसं जर करत राहिलो कंटिन्युअसली तर काही मायक्रोन्युट्रियंट्सची डेफिशियन्सी आपल्याला तयार होऊ शकते. ते कसं होतं हे मी तुम्हाला आज समजावून सांगेन. फॉर एक्झाम्पल, आपण low comparatively low glycemic index असलेले संत्री किंवा मोसंबी, ऑरेंजेस जर आपण खाल्ले, ज्याचा ग्लायसेमिक इंडेक्स तीस पस्तीसच्या आसपास असतो, आपण ते खाऊन आपण जर higher slightly higher glycemic index असलेला मँगो, आंबे खाणं टाळलं तर मँगोजमधून भेटणारं बीटा कॅरोटीन नावाचं एक पोटेंट अँटीऑक्सिडंट, त्याची डेफिशियन्सी आपल्याला तयार होऊ शकते कदाचित. म्हणजे मँगोजमध्ये जे बीटा कॅरोटीन कंटेंट आहे, एक कप मँगोजचं जर आपण ते पूर्ण ज्यूस घेतला तर त्याच्यामध्ये जवळपास शंभर one thousand one thousand M C जीपर्यंत आपल्याला त्यातून बिरा बीटा कॅरोटीन भेटू शकतं. आणि त्याच ठिकाणी कम्पॅरेटिव्हली लोअर ग्लायसेमिक इंडेक्स असलेले ऑरेंजेस म्हणजे संत्री, मोसंबी जर आपण ते जर खाल्ले शंभर ग्रॅमच्या आसपास तर त्याच्यातून फक्त one twenty five M C G beta carotene भेटतं. तर म्हणजे आपण जर फक्त ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे म्हणून ऑरेंजेसच खात राहिलो आणि आपण जर ग्लायसेमिक इंडेक्स स्लाइटली हायर आहे म्हणून मँगोज टाळत गेलो तर मँगोतून भेटणारं बीटा कॅरोटीन, ज्याचं काम आहे आपल्या स्किनला आपल्याला फ्रेश ठेवणं किंवा आपल्याला इम्युनिटी आपली वाढवणं किंवा कॅन्सरपासून दूर ठेवण्यासाठी अँटीऑक्सिडंट येते, तर ते आपल्याला भेटणार नाही बीटा कॅरोटीन. तर म्हणजे आपण प्रत्येक वेळी फक्त ग्लायसेमिक इंडेक्सचा विचार नाही करू शकत, इथं आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट सप्लाय कशा प्रकारे होतो त्याचाही विचार करावा लागतो. मँगोतून भेटणारं हे जे बीटा कॅरोटीन आहे ते इनडायरेक्टली तुमचा इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करून कालांतराने तुमचा डायबिटीसपासून जी हिलिंग आहे, डायबिटीसला आपल्याला दूर ठेवण्यासाठी जी गरजेची गोष्ट आहे इन्सुलिन रेजिस्टन्स कमी करणं, त्याच्यासाठी सुद्धा हे बीटा कॅरोटीन तुम्हाला मदत करू शकतं. त्यामुळंच प्रत्येक वेळी फक्त ग्लायसेमिक इंडेक्सचा विचार नाही करायचा, इथं आपल्याला विचार करायचा आहे वेगवेगळ्या फॅक्टर्सचा. म्हणजे आता अजून एक तुम्हाला एक्झाम्पल सांगेन की आपण जर राईस खाणारे असाल, फॉर एक्झाम्पल कोकणातली लोकं राईस तर टाळूच शकत नाहीत किंवा कित्येक वेगवेगळ्या प्रदेशातली लोकं आहेत की जे त्या ज्यांना राईस खाणं खूप आवडतं, म्हणून आपण प्रत्येक वेळी भात खाणं टाळलं पाहिजे का? कारण भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स जवळपास साठ ते सत्तरच्या आसपास असतो, म्हणून आपण प्रत्येक वेळी भात खाणं टाळू शकत नाही. भात हा कार्बोहायड्रेटचा अतिशय अतिशय पोषक असा सोर्स येतो, त्यामुळे कार्बोहायड्रेट टाळायची गरज नाही, भात खाणं टाळायची गरज नाही. भाताचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे जरी हायर साईडला असेल तरी पण त्याच्याबरोबर कंबाईनली आपण काय खातो हे बघायचं आपल्याला त्याच्यामध्ये. तर आता भात जर खात असाल त्याच्यात प्रत्येक वेळी डाळच मिक्स करत असाल तर मग टोटल ग्लायसेमिक इंडेक्स अजून वाढणार आहे. त्याच्यापेक्षा आपण काय करायचं, जेव्हा जेव्हा तुम्ही भात खाल त्यावेळी प्रोटीनचे सोर्स असलेले फूड त्याच्यामध्ये किंवा ज्याच्यामध्ये हाय फायबर कंटेंट आहे अशा प्रकारचे फूड. म्हणजे भात जर खाल्ला तर भाताबरोबर तुम्ही काय खाल्लं पाहिजे, तर भाताबरोबर तुम्ही मग कोबी किंवा ब्रॉकली अशा प्रकारचे किंवा फ्लॉवर, फ्लॉवरचा ग्लायसेमिक इंडेक्स फक्त दहाच्या आसपास असतो आणि भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स असतो साठ सत्तरच्या आसपास. तर ते जे कंबाईन करून ज्यावेळी तुम्ही खाल त्यावेळी होल पोर्शन जो आहे तुमचा मीलचा जो पोर्शन आहे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स आपोआप कमी झालेला असतो आणि त्याच्यामुळे शुगर लेवल लगेच स्पाईक होणार नाहीत. म्हणजे त्यामुळे तुम्हाला भात खाणं टाळण्याची गरज नाहीये. इथं विचार करण्याची गरज आहे की तुम्ही जो पूर्ण मील घेताय त्याचा कशा प्रकारे ग्लायसेमिक इंडेक्स मॅनेज करता येईल हे आपल्याला विचार करायचा आहे. आपण जर त्याच मीलमध्ये प्रोटीन ॲड केलं तर प्रोटीन म्हणजे तुम्ही प्रोटीनचे सोर्सेस अंडी असतील किंवा मग सोयाबीन असेल किंवा पनीर असेल, ह्या प्रकारचे जर तुम्ही सोर्सेस ॲड केले त्याच्यामध्ये तर डेफिनेटली त्या होल फूडचा, होल त्या जेवणाचा जो आहे पूर्ण जेवणाचा ग्लायसेमिक इंडेक्स आपोआप ड्रॉप होतो आणि तुमचे शुगर स्पाईक होणं टाळता येईल तुम्हाला. त्यामुळेच प्रत्येक वेळी जर आपण ग्लायसेमिक इंडेक्स ग्लायसेमिक इंडेक्स असा विचार करण्याची गरज नाही. आपल्याला विचार करायचा आहे तो जो मील आहे तो बॅलन्स्ड आहे का याचा विचार करायचा आहे. जर एखादा मील तुम्हाला बॅलन्स नसेल करता येईल तर अजून काही पर्याय आहेत, जसं की इसबगुल आहे. इसबगुल जर तुम्ही पाण्यात टाकून मिक्स करून पिलं तर त्याच्यामुळे तुमचा जो होल जो पूर्ण जो जेवणाचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तोही कमी करायला तुम्हाला मदत होऊ शकते. पालेभाज्या, प्रत्येक जेवणामध्ये जर तुम्ही पालेभाज्या ॲड करत गेलात तर तो पूर्ण जेवणाच्या पोर्शनचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो कमी होतो. त्यामुळं फक्त ग्लायसेमिक इंडेक्सचा विचार नाही करायचा, इथं ग्लायसेमिक लोडचा पण विचार करायला लागतो, टोटल कॅलरीजचा पण विचार करायला लागतो. ग्लायसेमिक लोड म्हणजे काय, त्या पूर्ण जेवणातले कार्बोहायड्रेटचे कंटेंट काय, तुम्ही फक्त भातातला कार्बोहायड्रेट जर विचार केला तर तो खूप जास्तच निघणार आहे. त्यामुळं हा विचार करायचा, भाताबरोबर जर खूप कमी कार्बोहायड्रेट असलेला सोर्स ॲड केला, जसं की तुम्ही पालेभाज्या ॲड केल्या, पालेभाज्यांचं सूप बनवून भातामध्ये मिक्स करून खाल्लं, किंवा तुम्ही कोबी, फ्लॉवर अशा प्रकारचे किंवा वांगी ह्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो, हे जर तुम्ही त्याची भाजी भाताबरोबर खाल्लीत तर डेफिनेटली त्याचा टोटल ग्लायसेमिक इंडेक्स कमी झालेला असतो, ग्लायसेमिक लोड पण कमी झालेला असतो आणि त्याच्यामुळे तुमच्या शुगर लेवल अचानकपणे स्पाईक नाही होणार. तुम्ही जर भाताबरोबर जर मटकी किंवा भाताबरोबर जर तुम्ही डाळ जर प्रत्येक वेळी मिक्स करून खाल्ली तर त्या सगळ्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त झालेला असतो.
तर ज्याचा ज्याच्यामध्ये फायबरचे कंटेंट जास्त आहेत अशा फूडमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स आपोआप कमी व्हायला लागतो. जसं की तुमच्या पालेभाज्यांमध्ये ग्लायस फायबरचं कंटेंट खूप जास्त आहे आणि त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट कमी, ते तुमच्या भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर मिक्स करा आणि ते खा. त्याच्यामुळं तुमचा ग्लायसेमिक इंडेक्स जेवणाचा आपोआप कमी होतो आणि शुगर स्पाईक होणं टाळता येतं. पण प्रत्येक वेळी ग्लायसेमिक इंडेक्सचाच विचार करू शकत नाही. जसं की बदाम आहेत, बदामाचा ग्लायसेमिक इंडेक्स जवळपास लोवेस्ट कॅटेगरीमध्ये येतो, म्हणून आपण पाव पाव किलो बदाम खाऊ शकतो का? अर्धा अर्धा किलो बदाम खाल का तुम्ही एका जेवणामध्ये? नाही, कारण त्याच्यामधला कॅलरीचा कंटेंटही खूप जास्त होतो. एक बदामामध्ये जवळपास सात कॅलरीज असतात. तर जर तुम्ही एक शंभर ग्रॅम बदाम खाल्ले, शंभर कॅलरीज खाल्ले, तर तिथंच तुमच्या जवळपास सातशे कॅलरीज होतात. तर कॅलरीजचाही विचार करणं गरजेचं आहे, तुम्हाला ग्लायसेमिक लोडचाही विचार करणं गरजेचं आहे आणि ग्लायसेमिक इंडेक्सचाही विचार करणं गरजेचं आहे. तर आपलं हे जे जेवण आहे हे पूर्णपणे बॅलन्स्ड असणं गरजेचं आहे. कोणत्या फूडमध्ये किती ग्लायसेमिक इंडेक्स असतो हे मी तुम्हाला आता एका खालच्या फर्स्ट कमेंटमध्ये मी तुम्हाला देणार आहे, तर ते वाचून घ्या तुम्ही, तुम्हाला कळेल कोणत्या जेवणामध्ये किती कॅलरी, किती ग्लायसेमिक इंडेक्स आहे, फायबर कंटेंट काय आहे, कसं कम्पेअर करायचं आणि अशा वेळी मॅनेज कसं करायचं, हे फर्स्ट कमेंटमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे, ते वाचून घ्या तुम्ही.